आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचरातीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय आले आहे। फर्निचर घेऊन ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा संपर्क करा कत्ता बदलापूर आणि आता रत्नागिरी व निषण्ण घडणारी घटना गड़ना ही आता घडलेली आहे हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस पूर्णतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय मला आता वाटत होतं गाटी की इतर ठिकाणी या घटना घडतात पण रत्नागिरीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत आम्ही काम करतो आमची मुलं बाळ शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर अशी घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे ही आम सर्वांनी मते मागणी रत्नागिरी परिसेविका मला म्हणजे तिच्या वा संदर्भात जो प्रकार घडला प्रतिदर्मन जे करण्यात आलं ते फार म्हणजे फार दुःखदायी आहे एका म्हणजे एक स्त्री म्हणून मी हा याचा पूर्णपणे निषेध करते म्हणजे मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही कामासाठी बाहेर पडणं शिक्षणासाठी बाहेर पडणं हे त्या मुलीची चुकी आहे का त्या पालकांची चुकी आहे का जे घडलं आहे त्यावर ताबडतोब आणि लगेचच विचार करावा आणि योग्य न्याय आम्हाला मिळून द्यावा आम्हाला काय म्हणते सगळ्यांना तिलाच सिव्हिल हॉस्पिटल आज जी घटना घडली त्या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आमचं नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं त्याच्यामध्ये मॉर्निंग इव्हीनिंग नाईट ड्युटीज असतात त्याच्यामुळे जे इव्हिनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इवनिंग आता ही तर घटना घडली आहे सकाळी त्याच्यामुळे असं नाहीये की ते इव्हिनिंगलाच घडेल मॉर्निंगलाच घडेल मग जे असे एक्से जे बाहेर जाणारे आहेत राहणारे आहेत त्या मुलांनी काय करावं हा माझा शासनाला प्रश्न आहे त्याच्यानंतर आता नर्सिंगचे जे स्टुडंट्स भरलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हॉस्टेल्स अवेलेबल नाही आहेत मग त्यांच्यासाठी शासनाने काहीतरी यावर ठोस उपाय करावा असं मला वाटतं आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून त्या गोष्टीवर त्याच्यासाठी न्याय झाला पाहिजे या गोष्टीसाठी स्त्रिया या बोलतात तेव्हा पुरुष म्हणून आमच्याही मुली आहेत बहिणी आहेत आमची पत्नी काम करते रात्री अपरात्री तेही घराबाहेर असतात कामानिमित्त निघतात आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आमचे सहकारी पण असतात अशा वेळेस जर या स्त्रियांना न्याय मिळत नसेल या स्त्रियांना सुरक्षा मिळत नसेल तर काय करायला पाहिजे कारण की जेव्हा आम्ही रुग्णालयासारख्या ठिकाणी शासकीय रुग्णालयासारख्या ठिकाणी काम करतो प्रचंड गर्दीचा ताण आहे प्रचंड लोकांशी संवाद साधावा लागतो वॉर्डमध्ये एक एक स्टाफ शंभर शंभर पेशंट असतात अशा वेळेस काय करणं अपेक्षित आहे मुली असतात आमच्यासोबत स्टुडंट नर्सेस त्यांच्या सुरक्षिततेची काय हमी आहे अशा प्रस असंख्य प्रश्न आहेत आणि जे शासकीय रुग्णालयामध्ये आज आपण बघतो अनेक ठिकाणी नर्सेसवर बलात्कार होत आहेत डॉक्टरवर बलात्कार होत आहेत म्हणजे बलात्काराने आज संपूर्ण जे न्यूज पेपर्स आहेत त्याच्यानंतर माध्यम आहेत ते ओसंडून वाहत आहेत मग कुठेतरी हे याला आळा बसला पाहिजे आणि असा आळा बसला पाहिजे की परत कोणी या कृत्याचा विचार देखील करता कामा नये एक पुरुष म्हणून मी माझ्या भावना प्रामाणिकपणे इथे मांडू इच्छितो जशी माझी भगिनी आहे या ठिकाणी माझी पत्नी आहे काम करत आहे आज आणि आम्ही सर्वजण उद्यापासून आरोग्य विभागाशी समन्वय साधून पुढील आंदोलनाची दिशा नक्की ठरवणार आहोत आमच्या आम्ही काय करावं ड्युट्या कराव्या रात्री उशिरा घरी जावं तर आम्ही काय करू ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं आम्हाला आमचं सेफ्टी तरी द्या नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा पण आम्हाला सेफ्टी हवी एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या नाहीतर फाशीला चढवा पण आम्हाला सेफ्टी हवी आम्ही आता बाहेर कधी पडायचं प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं मुलीने किती वेळा आम्ही मागे प्रत्येक वेळी मुलीनी मुली जन्म तरी घ्यायला हवा की नको प्रत्येक वेळी मुलगी जन्म पहिले होते मुलगी नको म्हणून मारून टाकलं जातो आता उघड्यापणे मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो आम्ही करायचं तरी काय होत रत्नागिरी आज जी घटना झाली त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्व जमले आहेत सहा तास सुटून गेले काल परवा जी आर वाचला आता की सहा तासामध्ये ऍक्शन घेणे जरुरीचे आहेत पण आज कुठे गेला तो जी आर आठवड्याभरात आता पूर्ण देशभरात कितीतरी अशा केसेस होऊन गेल्या लाडकी बहीण योजना तात्काळ राबवली जाते पण सुरक्षित बहीण योजना कधी राबवणार प्रशासन हा आमचा सवाल आहे आम्हाला आम्हाला तुमचं काहीच लोक ऐकू आम्हाला फक्त आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी त्यासाठी आम्ही लोक टॅक्स पेअर आहोत अशा लोक आज रस्त्यावर उतरले त्यांचं कारणच आहे की आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी बाकी काही नको आहे अशा मनात मला आता सहा तास उलटून गेल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन या विरोधात अजूनपर्यंत काहीही करत नाही आता आरोग्य विभाग आम्ही उतरलो आहात उद्यापासून त्याची काही दिशा असेल ती ठरवणार पण बाकी प्रशासन कुठे गेलं यावर सरकार काय करत आहे त्यांच्याकडनं काय उत्तरपर्यंत आपल्याला भेटलं नाही जे आरोपी आता मोकाट फिरतोय विरुद्ध काय केलं गेलं याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता लवकरच करून सरकारने गव्हर्नमेंट या विरोधात लवकरच त्या आरोपीला पकडून कठोर शिक्षा द्यावी ही आमची मागणी आहे जेणेकरून आज आमच्या आईला बहिणीला किंवा मुलीला बाहेर पाठवताना मनामध्ये संकोच नसावा आज असं झालंय की आम्ही ऑन ड्युटी करत असताना सुद्धा आमच्यासोबत जरी फिमेल कोणी असेल तर आम्हाला वाटतं की ती सेफ आहे का नाही घरी जाताना त्यांच्या जा ड्युट्या लावताना ती नाईटला येते जाते त्यावेळेस तिची सेफ्टी मेजरमेंट काय आहे यासाठी या गव्हर्नमेंटने लवकरात लवकर उपाययोजना कराव्या फक्त उपाययोजनाचं लॉलीपॉप नको आहे आम्हाला आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी आता